ओरिएंटेशन लॉक झालं. चला, व्हिडिओ स्टार्ट झाला. अजून कोण आलं नाही लाईव्ह.
उभं करून उभं एकदा उभं.
हा की ओरिएंटेशन लॉक झालाय, तसाच व्हिडिओ होणार.
असाच.
असं करा ना, असे लोक हे करतात मला.
तात्यांना विचारायला लागेल का व्हिडिओसाठी? विचारू तात्यांना, म्हणजे काय प्रॉब्लेम असला तर सांग, म्हणजे तात्यांना विचारू.
ते नाही.
हा.
बाळूमामाच्या नावानं चला रे भलूया चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चला रे भलूया चांगभलं.
देव अवतारी बाळू मामा लय हाय आमचे गुणी, भक्तजनांची हाक ऐकून येतात धावूनी. देव अवतारी बाळू मामा लय हाय आमचे गुणी, भक्तजनांची हाक ऐकून येतात धावूनी. त्यांच्या दयेन कृपेन सारे भक्त सुखान डोल, त्यांच्या दयेन कृपेन सारे भक्त सुखान डोल. बाळूमामाच्या नावानं चला रे बोलूया चांग भलं, बाळूमामाच्या नावानं चला रे बोलूया चांग भलं. मुखातून निघतात वाणी खरं ते सारं घड, चांग भलता उद्गार करून भंडारा गगनी उड. हे मुखातून निघतात वाणी खरं ते सारं घड, चांग भलता उद्गार करून भंडारा गगनी उड. झाड वेले पक्षी प्राणी बोलत्या कृतील पिला, झाड वेले पक्षी प्राणी बोलत्या कृतील. बाळूमामाच्या नावानं सारे भलं, बाळूमामाच्या नावानं चला रे बोलूया चांग भलं.
बाळूमामांच्या लाडक्या मेंढ्या वाघरीजवळ आलेलो आहे आपण. बघत आहात तुम्ही, थोड्या वेळात आरती चालू होईल. बघा दिसतंय तुम्हाला, थोड्या वेळात आरती चालू होईल. तरी त्यासाठी थांबलेलो आहे. त्या पुसेसावळी या गावामध्ये श्री सद्गुरू संत बाळूमामा देवालय आदमापूर, बग्गा नंबर 7, कारभारी तात्या बंडगर तुम्ही पाहत आहात. जसा की तुम्हाला मी मेसेज टाकलेला होता की आरतीला आपण लाईव्ह दर्शन दाखवणार आहोत, तरी तुम्ही पाहत आहात मेंढ्या. आज मेंढी माऊलीचं दर्शन घ्या. जे पण आपल्यासोबत ऑनलाईन आलेले आहेत, येणार आहेत, तसेच खूप अपेक्षा आहे की तुम्ही ऑनलाईन याल. बघत आहात मेंढी माऊली.
वा, पांढऱ्या खंडाची किती नंबर आहे हा? 36, 36 नंबरची मेंढी. तशीच तिची आई सुद्धा दिसत आहे तुम्हाला. पांढरा खंड. जे बाळूमामाच्या बकऱ्यामध्ये खूप प्रकारचे खंड असतात. म्हणजे जेणे की तुम्हाला सांगायला गेलं तर बाळूमामाच्या बकऱ्यामध्ये पांढरा खांड, लाल खंड, म्हणजे मामांच्या बकऱ्यामध्ये खूप कितीतरी भरपूर मेंढी आहेत. त्यामुळे आपल्याला समजलं पाहिजे की बाबा मेंढी कुठली काय आहे, कशी आहे, कुठल्या मेंढीचं पिल्लं कोणतं आहे. त्यासाठी त्यांनी नंबर वगैरे दिलेले असतात. नंबर वगैरे दिलेत, बघताय तुम्ही. तसंच त्यांनी दाखवलेलं पण असते की बाबा प्रत्येक प्रकारचे 5 ते 6 प्रकारच्या वाघरी आहेत. दाखवतो तुम्हाला. अंधारामुळे दिसत नाही. कधी ना कधी मी तुम्हाला सकाळ सकाळचे येऊन सुद्धा दाखवतो लाईव्ह की बाबा असं असं आहे. काहीतरी दाखवण्याचा थोडाफार मी मामांची.
त्याला काढून आले.
बघा आजी काय म्हणताय.
आहे ना कडेला जायला.
आजी जय बाळूमामा, जय बाळूमामा.
हा, जय बाळूमामा, बाळूमामाच्या नावानं सांग भलं, बाळूमामाच्या नावानं सांग भलं.
चांग भलं. आता चांग भलं. आता तुम्हाला आजी आता आपला यूट्यूब चॅनल आहे, हां, तर त्याच्यावर तुम्हाला लाईव्ह दाखवतोय थोडंफार, म्हणजे माणसांना दाखवतोय बाळूमामा काय आहेत आपलं.
हं, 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 हं.
तर त्यासाठी तुम्ही काय माहिती सांगू शकता बाळूमामाविषयी? काय तुम्हाला असा अनुभव काय आला बाळूमामाविषयी?
अनुभव मला आला, असा अनुभव आला होता.
हां,
मी बसलाला गेले होते तिकडं.
कुठे गेलेला भजनाला?
काय त्या काय होत्या आंबा आंबावड्या आंबा.
हा, गेलेल्या भजनाला. पुढे बोला आजी.
तर ते पडले मी,
तुम्हाला पाडतील आजी, मेंढर पाडतील. थोडं साईडला या. हां हां, पडले.
पडले मी. म्हणजे जागरण झालं होतं, पडले ना आले तर काय सुचला होता माझा.
हां हां
तर बाळूमामाची मेंढरं आली होती इकडं पारगावला.
हां हां
आणि मग मी जाग्या होते, ते जाग्या होते.
हां
मग म्हटले ते त्याच्या कानात ओटी बांधली की चांगलं होतं माणूस, चांगलंच होतं.
हां हां, ते ऐकलंय ऐकलंय की बाबा मेंढी माऊलीच्या गळ्यात वटी बांधली की आपलं ते आपलं काय म्हणणं असेल ती मामापर्यंत पोचतं.
हा, पण वाट्या घेऊन आले ते पोचतोय.
हा, जसं नंदीच्या शंकराला सांगितलं, नंदीच्या कानात सांगितल्यानंतर शंकराला पोचतं तसं.
आणि त्याच्या कानात बांधूनच आपलं काम होतंय.
हा.
मग मला चालायला लावलं त्याने.
हम्म.
थांब पोरे, मग मला चालायला लावलं.
हं, हं.
मग मी चालायच लागले. मग मी इथं गावाच्या पाया पडून इकडे मेंढर आणली मी कुर्ल्या गावाला ह्या त्याच्या आता आले ते.
हां, हां. हो का?
हो,
म्हणजे तुम्ही स्वतः बघा बसवलेला?
म्हणजे पाया पडून तकड मला चालाय म्हणजे मी त्यात मी दग झाले.
बापरे! हां. हां, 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 हां. हां, हां.
आणि मग इकडं आणल्या मी त्याच्या गाणी बिणी बसवली होती, पर भजनामुळं गाणी त्याची आता विसरले ते. म्हणजे भजन म्हणते मी, भजन म्हणते, भजन.
होय, भजन करता का तुम्ही? हां, हां. त्यामुळेच तुम्ही बोलू शकता एवढं.
हा, भजन म्हणते. मग हा हेच कुर्लं.
कोणतं गाव तुमचं? कुर्ल्यात होय.
हा, राजाची हा ठाणे किती
म्हणजे स्थानिक आहे इथलं? हां. मग आता कोणाच्या ह्यानं आणलेले आहे ते? बघा कोणा.
आता कोणाला ठाऊक, आता काय मला माहित नाही. पण आपल्या आले ती पण मागं आली होती तेव्हा मला दर्शन मिळालं नाही तर कडक बी.
होय का? हां का?
हो,
हं. अजून काय सांगू शकता तुम्ही बाळूमामाविषयी?
बाळू मामा सत्य आहे, बाळू मामा पांडुरंगच आहे असं मी म्हणते. हा, सत्व आला तेव्हा तेव्हा काय इकडे इकडे या, तेव्हा काय या पोराला माहिती आहे.
तर हां.
या बघा हे सोमळ वाजवाय मी गाणी म्हणा.
हं, हं.
या बघा ह्याची मी मुलाखत सांग, आपल्याला आपण आणलेली मेंढर ते सांग.
हां. बाळ काय?
आम्ही जुनी माणसं आहे.
जुनी माणसं आहे काय काय आजींना विचारलं की बाबा बाळूमामाविषयी तुम्हाला काय अनुभव आला? तुम्ही एवढ्या लांब रात्रीचा आलाय, एवढं चालताय तुम्ही माघारी शेजारनं.
माझं पाय सुजलं होतं का नाही? पाय सुजलेलं होतं का नाही? बेभान झाले होते मी.
हां,
ह्यो पोरगा सोमळू ढुंगळू मी महाने म्हणायला त्याच्या मनानं गाणी रचली होती म्या.
हां. हां.
गेल्यावर त्या माळात पलीकडे बसलो.
हा, इकडं आणली होती, इथं बसली होती, यांना इकडे. पर अनुभव आहे, अनुभव.
अनुभव आहे मामांचा म्हणजे.
हा, बाळू मामाचा अनुभव आहे यांना बी.
मामांचा अनुभव आहे म्हणून तर माणसं हे करतात ना.
हा,
येतात, येतात. आता मी स्वतः एक सव्वा महिना, 2 महिने सेवा केली स्वतः.
तुमचं गाव कुठलं?
माझं औंध.
ते
इथलं हां, औंधमधलं.
आणि मी कुर्ल्याची बाई नाही नाही बजरवाली.
हां.
संजय कुंभार आपले.
हां, हां, हां,
ते त्यांचं बायकोचा अजून आहे.
हां.
आणि केशवा नाना इकडे आपले पाहुणे तर तुमच्या आवता ते बजरंग जाते उद्धव अरुण.
हं. हां, हां. होय का? हां, हां. म्हणजे आजी देवा धर्मातल्याच आजी निघल्या त्या.
हा हा, ते एक बाबा म्हणला की म्हणला पेटी तबला ना आपण भजन म्हणू.
देवाचंच गाणं म्हणणाऱ्या. चालतं करा की उलटी मला पण लाईव्ह भेटेल तुमचं भजन ऐकायला.
हो, आणि ते लावा की ह्याला.
माणसांना माणसांना कळतंय. आता आपल्याकडे जेवढं सबस्क्राईब आहे नाही 25-30 हजार सबस्क्राईबर आहेत म्हणजे माणसं आहेत आपल्याला फॉलो. तर ते सुद्धा बघतील तुमचं.
हा, नाही म्हणतो की भजन म्हणायला सुरुवात करतो.
कसं कसं भजन.
मी नाचत आले.
किती वाजता तुमचं भजन तरी चालू करणार आहे?
आता या आरती झाल्या दुसऱ्यावर
होय का?
आज
आरती झाली
हं.
8:30ला आरती झाली ना, मग भजन बिजन.
भजन
होय का? बरं, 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 बरं. नक्कीच.
प्रसाद घेतला की बसणार बघ.
नक्कीच. हळूहळू माणसं बघतायत तुम्हाला पण.
सगळ्यात तशी परिस्थिती आहे देवा.
होय ना?
हा, आहे का ना? भजनाला लाज नाही, आबरू नाही, भजन अरे पेन्सिल नाही,
हो, हो. देवाचा धर्माचं. हां.
पेन्सिल नाही.
नाही ना?
हो, चालत वारी केली. आता पंढरपूरला लय भारी आहे.
होय. तरी तुमच्या गावातली अशी असतील की पोरं बाबा ती सेवेला गेले ती या.
आपली धनगराची सगळी येते सेवे.
सेवेला आहेत का?
मग सगळं धनगरवाडा आहे, सगळी धनगर आहे.
म्हणजे तुम्ही स्वतः धनगर आहात?
मी नाही धनगर नाही, मागाची आहे मी, मागाची आहे मी.
हां, नाही का? हां, मागाशी. हां.
कशाला लबाड बोलू.
हां.
त्यामुळे आता
वट्या आणल्या त्या वहिनीला आणली म्हणून
हं. चालतंय आजी, मग भजनावेळी तुमचं हां, करेन, करेन.
येडीव करा करा सगळ्या दोन वेळा जाऊ द्या.
हां, हां. हां, हां. चालेल, चालेल.
पहिला बी खेडीव गेलाय कसा गेला मनोहर दादा
हां, हां. हां. हां, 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 हां.
तेव्हा म्हणलं तुम्हीच निवडून येणार.
हां, हां, हां.
माझ्या ह्या डोळ्यात आलं निवडून आलं निवडून.
हां, हां. हां.
तुमचे काय करायचं बरं तुम्हाला काय अनुभव? अहो सांगावं सांगावं लाज आपलं नार बोलायचं लाजायचं
हां, सांगा, सांगा, सांगा. काय नॉर्मल बोलायचं. मामाविषयी चार शब्द बोलायला काय लाजायचं नाही. अख्ख्या जगाला सांगायचं मामा काय आहेत.
नाही नाही, मामा आमचा विश्वास आहे
हां.
आम्हाला मामा.
आणि मामा आहेत एवढंच आम्हाला म्हणायचं, बाकी काय नाही.
हां. जेणेकरून बघा मुंबई साईडच्या माणसांना की माहिती नसतं, म्हणजे बघा काय आहे आणि आपल्यातल्या माणसांना माहिती असते.
हा.
म्हणजे गाव साईडच्या माणसांना समजतंय की बाबा बघा काय आहे, कसं काय आहे.
नाही बाळू मामा आमचा पक्का विश्वास आहे.
मला फक्त एकच प्रसंग म्हणजे एवढाच
हं.
वाईट
आठवतोय, मला आदमापूरला जायचं होतं, माझी
हां.
मी नाही अजून
परिस्थिती नव्हती, तरी पण मामांच्या ह्याच्यातनं मी दर्शन घेऊन त्यांच्याच ह्याच्यातनं आलो, सेवा केली 15 दिवस.
हां. हं.
महिनाभर आपण
हो.
ऐकलंय भरपूर मामांचं ऐकलंय.
महिनाभर.
आम्ही सेवेला पण होतो त्याच्यात. त्यामुळे की बाबा आंधळ्यांना डोळे दिल्यात, मुक्याला वाचा दिल्या.
हा मुक्याला वाचा दिली.
हां, ते ऐकलंय आणि बघितलंय स्वतः आम्ही, की बाबा कसं-कसं काय-काय असतंय.
बरोबर.
त्या येडा काढाय तकडं रस्ता आहे का चांगला असा कडे
हाय हाय. इकडं जाऊ, इकडनं जाऊ.
आहे का?
चाला येत नाही पण छत्री घेतली. हा ये
चला, चला.
आमच्या खांडात व्हिडिओ करा की.
ये ये
कुठं आहे तर की?
ठीक आहे खांड.
चल कुठला?
ये ये असं आहे असंच आहे
या खांड.
तर जरा तुझा घेऊ का इंटरव्ह्यू?
उलट
कसं कसं करायचं?
हं.
चला.
नाही, नाही, असंच लाईव्ह लाईव्ह चालू आहे. तर तर चल. तर मामांचं ही कोणता पांढरा खंड ना?
पांढरे खांड मयूर कोळीकर.
हां. हां, मयूर कोळे त्या खंड मालक ना?
खांड मला. हां.
तर आता चारा पाणी आहे का मग कोकरांना वगैरे?
होय. होय.
आहे ना? मग ते मामाविषयी काय तुला बाबा कसा काय आलास तू पण इथं?
म्हणजे मला आमच्या गावात बघा येतो.
हं.
मग मला यायची इच्छा होती खूप.
हां.
मग बघा नंबर 7 आमच्या गावात येतो, मी आलतो.
हं.
मी 6 महिन्यासाठी आलतो, मला 3 महिने झाले आता.
आता का?
हां.
बरं. मग काय काय वाटलं, घरच्यांनी कसं पाठवलं? काय तुला अनुभव काय आला?
घरचे म्हणत होते शाळेला जा, येऊ नको, खरं यायची इच्छा होती म्हणून आलो.
हं. होय का? मामांच्या आशीर्वादानं काय झालं तुझं चांगलं असं?
होय.
मामांच्या असं आशीर्वादानं काहीतरी झालं असेल की बाबा तुला असा अनुभव आलेत बाबा, ऐकलंयस तू, की बाबा आसपास काय घडलेलं आहे.
होय झाले. होय. होय.
काय असं घडलंय ऐकलंयस तू? नॉर्मल बोल, काय भिऊ नको.
म्हणजे आमची एका रानात बकरी चरत होती भुईमुगात.
हां.
तेव्हा एका शेतकऱ्याने आमच्या बकरीशी मारलेलं.
मारलेलं.
दुसऱ्या दुसऱ्या दिवशी त्याचं वडील तिथं एक्सपायर झालं.
एक्सपायर झालं. म्हणजे अनुभव काय ना काय तर मामाचा कुठं ना कुठं थोडाफार काय अनुभव आलायच.
होय. होय.
हं. तर आपण जाऊया तिकडं.